मित्रांनो, घटना घडत असतात आणि आपण त्यावरती प्रतिक्रिया देत असतो, पण त्यामध्ये आपल्याला कळून येत नाही की नक्की या पाठीमागे सूत्रधार कोण आहे, कोणाचा पाठिंबा आहे, कोणाचा सहभाग आहे. कारण या घटना अशा टाईपने घडतात की ज्यामध्ये आपल्याला कळून येत नाही नक्की कोणाचा सहभाग आहे यामध्ये आणि कोण या पाठीमागे सूत्र हलवतं आहे. पण एक नाव सातत्याने या घटनांच्यामध्ये तुम्हाला दिसून येईल, ते म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे यांचं. मनोज जरांगे पाटील यांचं आंदोलन असो, संतोष भैया देशमुख हत्या प्रकरण असो किंवा आत्ताच अलीकडे प्रवीण गायकवाड यांच्यावर झालेला हल्ला असो, यामध्ये एकच नाव किंवा एकच कनेक्शन सातत्याने जाणवतं आहे, ते म्हणजे बावनकुळे यांचं. मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावेळी केलेली वक्तव्य तुम्ही विसरलात का? चंद्रशेखर बावनकुळे हे सतत मनोज जरांगे पाटलांच्या विरोधात बोलत होते. सतत ते बोलत होते की आम्ही सर्व काही केलं आहे, देवेंद्र फडणवीस यांनी सर्व काही दिलं आहे, मुख्यमंत्री एवढा सपोर्ट करतायत, तरीही मनोज जरांगे पाटील काही ऐकायला तयार नाही आहेत किंवा अशा पद्धतीने संभाषण करत होते, अशा पद्धतीनं वक्तव्य करत होते की ज्याद्वारे हे आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न होऊ शकतो आणि जरांगे पाटलांचं आंदोलन चिरडण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप त्यांच्यावर त्यावेळी केला गेला आहे. संतोष भैया देशमुख हत्या प्रकरण गाजत असताना, संपूर्ण महाराष्ट्र त्या कुटुंबाला पाठिंबा देत असताना बावनकुळे यांनी घेतलेली धनंजय मुंडेंची भेट ही महत्त्वपूर्ण ठरते, कारण धनंजय मुंडे यांना सहआरोपी करा अशा प्रकारची मागणी सर्व स्तरातून होत होती आणि अशी मागणी होत असताना धनंजय मुंडेंची बावनकुळेंनी भेट घेतली आणि त्याचबरोबर जे सुरेश धस हे प्रकरण लावून धरत होते त्या सुरेश धसांबद्दल त्यांनी एक महत्त्वपूर्ण वक्तव्य केलं. ते असे बोलले की मी, धनंजय मुंडे, सुरेश धस 4.5 तास एकत्र होतो. आता त्यांना या वक्तव्यानंतर नक्की काय साधायचं होतं, त्यांना काय करायचं होतं याबद्दल आपण काही बोलू शकत नाही. पण त्या घटनेनंतर असं दिसून येतं की बावनकुळे यांना या प्रकरणाचं, संतोष भैया देशमुख हत्या प्रकरणाचं गांभीर्य कमी करण्याचा प्रयत्न करणं किंवा सुरेश धस यांच्यामुळे तयार झालेल्या वातावरणामध्ये शिथिलता आणणं, त्याचबरोबर पाठिंबा देणाऱ्या समाजात दुफळी माजवणं यासारखे प्रयत्न त्यांच्याकडून करण्यात आले होते. आणि आता प्रवीण गायकवाड यांच्यावर करण्यात आलेला हल्ला, शाईफेक आणि धक्काबुक्की, दीपक काटे या प्रकरणात आरोपी आहे आणि न्यूज चॅनल्सवाले फुटेज दाखवत आहेत, त्यामध्ये असं दाखवण्यात आलं आहे की याचा सहभागी आहे. आता भारतीय जनता पार्टी या प्रकरणाशी आमचा काही संबंध नाही आहे असं बोलून निषेध करत आहे. त्यांचं योग्यही आहे, अशा झालेल्या घटनांचा निषेध करणं सर्वांनी स्वागतार्ह आहेच, पण त्याचबरोबर हा दीपक काटे याचा भारतीय जनता पार्टीशी असणारा संबंध वेगवेगळे न्यूज चॅनल किंवा त्याच्या फेसबुक पेजवरती असणारे फोटो यावरून क्लिअरली दिसतोय की तो आणि बावनकुळे यांचा कशा पद्धतीचा संबंध आहे. बावनकुळे साहेबांनी तर काही भाषणामध्ये त्याचं कौतुकही केलेलं आहे. त्याचबरोबर त्यांचे एकत्र फोटो आहेत. ठीक आहे, आपण बोलू शकतो की कार्यकर्ता असल्यानंतर एकत्र फोटो असतात, पण एका भाषणामध्ये त्यांनी या दीपक काटेचं खूपच चांगल्या पद्धतीने कौतुक केलेलं आहे. त्यावरून याचं बावनकुळेशी असणारं रिलेशन तुम्हाला दिसून येतं.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, कोण असेल सूत्रधार? कमेंट करून नक्की कळवा. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.